मृत्यू नदी पोहता तुला अनुसरता, भवरान सोडणार तै आकाशी चढणार, तोवरी ही प्रार्थना तूच करी करुणा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 103 स्तोत्राच्या 7व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याने आपले मार्ग मोशेला आणि आपली कृत्य इस्रायलाच्या वंशजांना विदित केली. इस्रायलाचा नेता म्हणून परमेश्वराने मोशेची निवड केली होती. त्याने परमेश्वराला विनंती करीत म्हटले, मजवर तुझी कृपादृष्टी असली तर मला तुझे मार्ग दाखव, म्हणजे तुझी मला ओळख घडेल आणि त्यामुळे तुझी कृपादृष्टी मजवर होईल. मोशेच्या या विनंतीमागे दोन प्रमुख उद्देश होते. पहिला तर परमेश्वराची ओळख व्हावी व दुसरा म्हणजे परमेश्वराची कृपादृष्टी त्याच्यावर व्हावी. मोशेच्या या विनंतीला परमेश्वराने कसा प्रतिसाद दिला हे आम्हाला स्तोत्र 103 मध्ये सांगितले आहे. त्याने आपले मार्ग मोशेला आणि आपली कृत्ये इस्रायलाच्या वंशजांना विदित केली. मोशे स्वतः परमेश्वराच्या मार्गाने चालला व तो देवाला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू लागला. देवाने इस्रायलासाठी अद्भुत कृत्य केले व मोशे इस्रायलाला देवाने वतन दिलेल्या कनानाकडे घेऊन गेला. देवाने आम्हाला देखील आपला मार्ग व आपली अद्भुत कृत्य विदित केली आहेत. ख्रिस्त म्हणतो, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्यावाचून पित्याजवळ कोणीही जात नाही. पिता स्वर्गात आहे व स्वर्गात जाण्याचा एकमेव साधा व सोपा मार्ग म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. त्याने केलेले अद्भुत कृत्य म्हणजे त्याने वधस्तंभावर केलेले स्वतःचे अर्पण व तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठणे. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला पापक्षमा, सार्वकालिक जीवन व स्वर्गात प्रवेश मिळतो. देवाची इच्छा आहे की तुम्ही देखील स्वर्गीय कनानात दाखल व्हावे. ख्रिस्त म्हटलेल्या मार्गावर चालण्यास सुरुवात करा. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
म्हणतो सुस्वरे माझ्या मागे त्वरे.